नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचे घोषणापत्र जाहीर, शेतकऱ्यांसाठी 14 धडाकेबाज घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीला काँग्रेस कायदेशीर हमी देणार आहे. दुसरी अपडेट पाहूया. कृषी खर्च आणि किंमत आयोग CACP ही एक वैज्ञानिक संस्था बनवली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. खरेदी केंद्रे आणि APMC येथे शेतकरी विक्रेत्याला देय असलेली किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डिजिटल पद्धतीने वर्ग केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. पुढे पाहूया. काँग्रेस कृषी वित्तविषयक कायमस्वरूपी आयोगाची नियुक्ती करेल, जो वेळोवेळी कृषी खर्चाची व्याप्ती आणि कर्जमुक्तीची गरज याबाबत अहवाल देईल. पीक विमा शेत आणि शेतकरी यांच्या अनुरूप असेल. विम्याच्या रकमेनुसार शेतकऱ्यांकडून प्रीमियम आकारला जाईल आणि सर्व दावे 30 दिवसाच्या आत निकाली काढले जातील. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. आता पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. शेतकरी संघटनाशी सल्लासलामत करून काँग्रेस शेतकऱ्यांना शेतीमाल विकण्यासाठी 3 मार्ग उपलब्ध करून देईल. तर अ APMC कायद्याअंतर्गत विनियमित बाजार, बी ई मार्केट शेतकरी संघटना, शेतकरी उत्पादक संस्था म्हणजे FPOs आणि वैयक्तिक प्रगतिशील शेतकरी यांच्या प्रतिनिधी स्वायत्त संस्थेद्वारे चालवलं जाईल. त्याच्यानंतर डिजिटल लेजरवर विक्री आणि खरेदी करार अपलोड करण्याच्या पर्यायासह शेतमालाच्या गेटवर किंवा पसंतीच्या इतर कोणत्याही ठिकाणी शेतमालाची विक्री करण्याचे स्वातंत्र्य शेतकऱ्याला दिलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी पुढं सांगण्यात आलेलं आहे की काँग्रेस मोठ्या गावामध्ये आणि छोट्या शहरामध्ये शेतकऱ्यांसाठी किरकोळ बाजार उभा करणार आहे, जेणेकरून शेतकरी आपला माल आणून ग्राहकांना विकू शकेल. त्याच्यानंतर काँग्रेस कृषी उत्पादनाच्या निर्यात आणि आयातीबाबत ठोस धोरण तयार करेल, ज्याच्यामुळे शेतकरी आणि FPOला आधार मिळेल आणि त्याचे उत्पन्नसुद्धा वाढेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वोत्कृष्ट ज्ञान आणि पद्धती प्रत्येक शेती जमिनीपर्यंत पोहोचवण्यासाठी काँग्रेस कृषी विस्तार सेवा प्रणालीचे पुनरुज्जीवन करेल. काँग्रेस कृषी विज्ञान केंद्राची संख्या वाढवेल आणि प्रत्येक केंद्रावर अधिक शास्त्रज्ञांची नियुक्ती करेल असे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ऊर्जा निर्माण करण्यासाठी नलिका विहिरींना जोडलेले सौर पॅनेल बसवण्याचा एक मोठा कार्यक्रम काँग्रेस सुरू करणार असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया.
तर या ठिकाणी पुढे सांगण्यात आलं आहे की काँग्रेस फलोत्पादन, मत्स्यपालन आणि रेशीम शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि या उपक्रमामध्ये विविधता आणण्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी एक मोठी योजना राबवणार आहे. काँग्रेस डेअरी आणि पोल्ट्रीचे उत्पादन 5 वर्षात दुप्पट करेल असं सांगण्यात आलेलं आहे. काँग्रेस राज्य सरकारशी समन्वय साधून देशातील प्रत्येक जिल्ह्यात एक कृषी महाविद्यालय आणि एक पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन केले जाईल असं या ठिकाणी प्रत्यक्ष खात्री दिलेली आहे. तर पुढे म्हटलं आहे की काँग्रेस 5 वर्षात कृषी क्षेत्रातील संशोधन आणि विकासासाठी दुप्पट निधी देईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.